हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव सुरू होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळ कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्र. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. सकाळी अकरा वाजून बारा मिनिटानंतर द्वितीया तिथीला सुरुवात. वार शनीवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे श्रवण नक्षत्र आहे. दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटानंतर धनिष्ठा नक्षत्र सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्र योग आहे. सकाळी दहा वाजून तेरा मिनिटानंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी अकरा वाजून बारा मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल, तर रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य धनुराशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. नित्यपूजेचा संकल्प मित्रांनो आता आपण सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाचे पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम सहस्रे उत्तरायणी हेमंत ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे शनीवार वासरे श्रवण नक्षत्रे वज्रयोगे कौलकर्णे द्वितीय शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोह पार्थ दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण या संकल्पाचे जे पाणी आहे आपल्या तळहातावर उजव्या हाताच्या ते समोरच्या तामणामध्ये सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी दहा वाजून तेरा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली जी सेवा आहे धार्मिक सेवा ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल लवकर आणि या संबंधित देवतांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभाग पाहूया. यात साखरपुडा मुहूर्त दिलेला आहे दिनांक तेरा सतरा अठरा बावीस सत्तावीस अठ्ठावीस तीस एकतीस फेब्रुवारी दिनांक एक दोन चार सहा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक अठरा बावीस चोवीस पंचवीस सव्वीस एकतीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक तेरा सतरा बावीस पंचवीस तीस एकतीस फेब्रुवारी दिनांक दोन चार. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक सतरा अठरा बावीस चोवीस पंचवीस सव्वीस एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक तेरा सतरा बावीस पंचवीस सव्वीस एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मित्रांनो या मासामध्ये मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सतरा बावीस सत्तावीस अठ्ठावीस तीस एकतीस फेब्रुवारी दिनांक एक दोन चार आणि सहा. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा सतरा बावीस पंचवीस सव्वीस एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सव्वीस सत्तावीस फेब्रुवारी दिनांक सात. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल मित्रांनो तर या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करा, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्र. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्र, मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, चार दिवसांची सिद्धेश्वर यात्रा आजपासून सुरू होत आहे मित्रांनो. भगवान शिवाची ही संबंधित अशी सेवा आहे मित्रांनो. तृतीया श्राद्ध कर्म आज आहे मित्रांनो. आपले पूर्वज जर कोणी या तृतीया तिथीला गेले असतील आपल्याला सोडून परलोकामध्ये, तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करायला हवे. घरी करायचं किंवा तीर्थक्षेत्री करा मित्रांनो, पण अपराह्न काळात आणि पंडितांना घेऊनच करा, तरच आपली सेवा ही पितरांपर्यंत पोहोचेल आणि पितरांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नि पृथ्वीवर सकाळी अकरा वाजून तेरा मिनिटांनंतर हजर आहे, तोपर्यंत नाही, तोपर्यंत आपण रेग्युलर जे आपले होम यज्ञ याग आहेत ते करू शकता, पण नवीन असेल तर आपल्याला या वेळेनंतरच ते संपन्न करायचे आहेत मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये देखील आपले काम होत नसेल, रखडत असेल तर कृपया करून या वेळेच्या व्यतिरिक्त अर्थात राहूच्या प्रभावाखाली काढून आपली कामे जी आहेत ती इतर वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. शक्यता आहे त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्र. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्म करा, ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.